तर बघा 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 बघा. हो हो, रुको रुको रुको. बघा भांडण. बैठ जा. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर सुना आणून देते टिकली. बघा मुलांची करामत बघा, बोरं कुठं लटकून ठेवलेत आपापली. हां, फ्रीजमध्ये ठेवले नाही काय नाही. हा बघा त्याची पप्पी घेतल्या. सोनू चुप ना, क्यों उसको करवा रहा है? तर जावाई बापू चाललेत कुठंतरी दुसरीकडं, त्यासाठी तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला दाखवते आज काय स्पेशल बनायला लागले त्यांच्याबद्दल, त्यांच्यासाठी. तर चला मुलांना बसवलेलं आहे मी आणि तब्येत तर तुम्हाला माहीतच आहे, पूर्ण हे झालेलं आहे डोकं. तर चला आज तुमचे जावई बापू जाण्याची तयारीत का नाही, काय आपण स्पेशल बनवायला लागलेलो आहे ते नक्की सांगते. तर प्लेटा घेतलेत, काय काय बनवणार आहे बघा. हिरवी पात मी अशी एवढी थोडीशी कापून घेतली, अजून आहे साफसफाई करून ठेवलेली कापायची. तर हे कांदे पण सोलून घ्यायचे आहेत. इथं चला हे पॅन आहे, पॅनमध्ये मुंगफली मी आपली शेंगदाणे असं भाजून घेतलेलं आहे, सोलायचं आहे. ही आहे पीठ वगैरे. आत्ताशी मी इथं बसलेली आहे, खाणी एकच घेतलेला आहे आज जाता जाता गाडीत का नाही गडबड न होऊ नये म्हणून. कांदा घेतला आहे, लसूण टमॅटो घेतलेला आहे. तर सांगते हे फाडलेलं आहे बघा. आता थांबा, हे सगळं बघितलं ना तुम्ही. क्या कर रही है तू? दिखा दिखा, हाय करो हाय करो, गुड मॉर्निंग करो, इधर देखो.
Hello, good morning, good morning.
तर बघा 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 बघा. हो हो, रुको रुको रुको. बघा भांडण. दीदी काय, दीदी को भी बुलाओ, दीदी को बुलाओ. बघितलं का, नको म्हणते. हा ते आंघोळ करून आत्ताशी बघा भांडण बघा. पिल्लूने केलंय बरं का, पिल्लूने केलेलं आहे. क्या कर रही बेटा? अभ्यास कर रही. हां हां, बघितलं का म्हणजे बघा बघा बघ. मैं बोलूंगी, तू नहीं बोलना म्हणते. हाँ हो गया. हाँ पैंटा लंबी नहीं डालना, पैंटा ना पिलू बड़ी वाली डालना था ना. तर आता आत बसले, पॅन्ट उसको बडी पिलूनच केलेलं आहे गाईचं सगळं. म्हणजे आता आंघोळ घालून पप्पा चाललेत, मग त्याच्या धावपळमध्ये पॅन्टा छोटा डाला है ना. पॅन्ट दिखा बघा, पैर देखो म्हणते. पॅन्ट बडी डालना है, ती खुश आहे त्या छोट्या पॅन्टीनं. पैंट छोटी डाली है ना, बड़ी वाली डालो. पीछे दिखा, पीछे मुड़ो, निकू दिखा तो निकू. हाँ बहुत अच्छा है, बैठ जा बैठ जा. तर बघा पिलून घातलेला आहे लोशन बिशन लावून. चला बेडरूममध्ये बसले. हां हां, पप्पाने लाया म्हणती. तर आता ही पप्पाने आणलं असेल का? हा? बघितलं का, पप्पाने आणलं म्हणती. ही काढते. किसने लाया?
पप्पा ने.
अच्छा, पप्पा ने लाया, बहुत अच्छा किया. हा, ही कांद्याची पात आहे ना. तर चला, फटाफट कापून घेते. गायुराणी तर नुसतं पप्पा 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 करत असती. तर आज माझं काय खरं करणार नाही गेल्यावर पप्पा. तर कांद्याची पात बारीक चिरून घेते आणि आज त्यांच्याच आवडीचं बनवू, पण खाणार कुठं आहेत तवा? कुठलं चांगलं वाटतं आहे नाही खाया प्यायला सांगा. तर गायू तर दिवस आणि रात्र, मला झोपीचंच चिंती लागली रात्रीची, कारण गायू रात्री खूप ही करते. तर ही कांद्याची पातीचं हिरवं कांदा आहे, कापून घेते. दुपारी सलादमध्ये खातेत ना मुलं, खाऊन टाकतात आणि बरं वाटतं हिरवा कांद्याचं ते ही. तर ही सोलून ठेवते. धुतलेलीच कांद्याची पात होती आणि धुतलेलीच कांदा आहेत. मग ही सोलून ठेवलं की बरं राहतं, म्हणजे खायला त्यांना पण, मुलांना पण बरं वाटतं का नाही. तर गायू कशी सारखी बघा, कापून झालेला आहे. शेंगदाणे आहेत भाजून घेतलेले, कुटून घ्यायचे आहेत. आणि हे कांदा पण आणि मका सोलून घेते, खातील त्यांच्याबरोबर बसून. आता बघा, दोघी बहिणी अजून कुठे गेले रे? ये देखो, आले. बस बस, डान्स डान्स. नुंगी डान्स, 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 नुंगी डान्स.
हेलो.
आज बघा.
बाय.
बाय, जाओ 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 जाओ.
मैं जा रही हूँ.
हां, जाओ.
मैं जा रही हूँ.
बघा, कॉफी कापून घेतलाय, पण ह्या मिरच्या वापरणार आहे बरं का मी कांद्याच्या पातीला, कारण तुमच्या जावाई बापू ह्या मिरच्या ठेवून गेलेत, मुलं खात नाहीत, मग हीच आता ठेवून जाणार, म्हणून ह्याच वापरायच्या. तर चला, मी ही मिरची कापून घेते आणि बारीक चिरून घेते. कांदा चिरून घेतलाय, तर टाकते भाज्यात नाही. आता जावई बापू चाललेत, कोण खाणार सांगा माझ्याशिवाय? कोण नाही खात, मुलं नाही खात, त्यामुळं ना बारीक कापून टाकायचं भाजीत नाही, तिखट आहे ना. आणि हां, सर्वजण आता पेपर चाललेले आहेत. रोज शाळा फोड होत चाललेली आहे शाळेत. त्या 10वीच्या मुलानं ज्या प्रिन्सिपलबद्दल आत्महत्या केली, फास लावून घेतली, त्या मुलाबद्दल का नाही रोज टीचर्स, काही टीचर पुढं आलेत, काही अफसरची मुलं आहेत, शाळेतली आपली मुलं आहेत, काही हे जी अफसर मॅडम आलेत पुढं. आणि चला, माझं कांदा आणि लसूण ही झालं आहे, आता शेंगदाणं कुटते. आणि जावई बापू चालले आहेत तुमचे आणि त्यामुळं त्यांची थोडीफार तयारी चालली आहे. ती बाहेर गेले सामान वगैरे आणायला तिकडं. म्हटलं आणा तुम्ही. आणि मग म्हणजे खूप भरलेलं आहे सामान तिने पूर्णही.
फ्रीजमध्ये जागाच नाही ठेवायला, एवढं भरून चाललेत. आता भाजी, राशन सगळं ते नुसतं त्याच्यावरच पळापळी चाललेली आहे. आणि संध्याकाळी बघा आता किती वाजता जाते, तुम्हाला नक्की सांगते कधी निघणार आहेत. आणि जिथं शाळेत खूप मोठं बॉल चाललेला आहे, मला जायचं आहे पण खूप लांब आहे, खूप म्हणजे इथून 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर एवढ्या लांब गायूबद्दल जाऊ शकना झाले मी. तर ही पीठ घेतलेलं आहे, मळत मळत बोलते. बाप सेना भवनवर, त्या मुलाचा बाप ह्याच्यावर दिल्लीत सेना भवनला तो ड्युटी देत होता. आणि मागं बघा, देशाची सेवा करणाऱ्या माणसांच्या परिवारात आपण म्हणतो ना फौजी भावांचं, फौजीची लाईफ अशी असते ना, स्वतःचा जीव चालला तरी पुढं जायचं, घरात काय होत असेल तरी जायचं. त्याचा फायदा खूप घेतात काही लोक. आता ही प्रिन्सिपल देवाचं रूप मानतो, सगळं करतो. आज हा मुलगा हातात आलेला मुलगा किती मोठा झालेला आणि काळजाचा तुकडा, फक्त जुर्माना पण दिला होता, देणार होते आणि किती 5 ते 10 हजार मागितलेलं तरी पण द्यायला रेडी होते. पण प्रिन्सिपलनं असे काही गोष्टी बोलले, त्या बाळाच्या जीवाला लागलं फक्त प्रिन्सिपलबद्दल.
बघा, तुम्हाला बघा मारून किसोऱ्या जाऊन कसं पडलंय बघा. ये किसोऱ्या, तिकडे या. हा किसोऱ्याबद्दल जाईना ना मी आणि मला कळत पण नाही तर. आणि जेव्हा मला ते मुलगा आला होता का नाही संध्याकाळी सोनूला माराय म्हणजे बोलवायला, म्हणत होता, "पत्थरबाजी चल रही है, अजय चल." मी म्हटलं, एवढ्याशा मुला पाठवण्यापेक्षा का नाही आपलं आपण गेलेलो बरं. पण जावाई बापू नव्हते, त्यांची धावपळ चालली जायची तिकडं आणि मी मी एकटी आणि गायू झोपायच्या गतीला. आणि आता ती मी सोडून गेली की रडल खूप लांब, पण मी पोचणार कशी आणि येणार कशी? त्यामुळं ना गेली असती. गायू हाय म्हणून तुम्हाला मी बडबड करत आहे. मी गेली असते पण लई लांब आहे इथून आणि एकतर 5:30 वाजत आले. मग म्हणलं गायू कशी राहणार सांगा बरं. त्यामुळे गेले नाही. कोण असं बसणार नाही. ठीक आहे, सगळे एक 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 करून पुढं या आणि येतेतच. नॉर्मल घटना नाही. हसता खेळता मुलगा गेला. आईबापाच्यावर काय काळजाचा तुकडा बिना चुकीचा का आजारी पडून गेला, काय गेला. तर चला, हे तर मी केलं. आता ना जावई बापू जाणार, जेवत पण नाहीत आता ती. जेवत ह्यासाठी नाही, कारण कुठे जाताना मन लागतंय का? नाही लागत ना. केव्हा आहे सोनू? हे सोलून घेते मी अशी.
मम्मा, मेरे को खाना है.
खाना आहे ना?
मेरे को खाना है वाला.
बघितलं का? क्या वाला खाना? अरे, एक मिनिट.
मेरे को.
कच्चा ही खाना है, पकड. हा, कच्चा कसे खाएगी ते बघितलं का? कच्चा मग नको म्हणते आणि मी भाजून देस तर दम नाही. देते ना अभि. राजश्रीचं लय जीव आणि मका दिला की खात बसायची.
तो कच्चा खाया.
जीवनात का नाही मरण खूप वर पडलेलं आहे. जेवढे दिवस भेटते तेवढंच हशी खुशीने जगून जायचं. हे जीवन परत परत माणसाला भेटत नसतो, पण जेवढं आहे त्यात खुश.
मैं छुछू करती रहती हूँ.
हां, खूप छुचू करके आओ, जाओ. जेवढं भेटतंय ना तेवढ्यात आनंद राहिलं पाहिजे आणि एखाद्याला त्रास लुबडून आ बाबा.
मैं छुछू करती रहती.
हाँ, करके आ जाओ. दीदी गई ना, दीदी को बोलो छुचू ले जाओ करके. लय हुशार आहे किशा. बघितलं का कसं म्हणतंय? हां, गेला बघा किशा जातो तसा हुशार लय आहे. दीदी आहे ना वॉशरूम मध्ये. हां, उस वाले में. तिला ना आपल्या ह्याच्यामध्ये पाठवत नाही. ज्या तिथं लेटरिन बाथरूम आहे तिथं नाही पाठवत, दुसरीकडे पाठवायचं. मग तिचं पाय बी घाबरती ना सुसूला. तिला सगळं माहीत आहे, म्हणून ती कधीच आपल्याला ना ही करत नाही, घाबरत नाही आणि घेऊनच जाते. आणि पोटीला बसायचं असलं की "ए, मुझे बिठा दो" म्हणून खवळती, लई जोरात खवळती. जर आपण एक सेकंद लेट केलं ना, लई खवळती. "आप लोग मुझे ना बिठा नहीं रहे हो." लई लई म्हणजे बिठा दो ना, म्हणजे तिला कंट्रोल होत नसेल तर. मग कंट्रोल होण्याच्या आधी, ती एक शब्द बोलायच्या आधी ठेवायचं जाऊन, नाहीतर आपल्याला काय खरं करत नाही ती. हे बघा, एवढं भाजून देते. गायू पिलू सोनूबरच बसून दोन खातेले काहीतरी आहे ना. काय म्हणते सासू? खिला दो. इधर आओ, इधर आओ, खिला देते. शूज कर दिया तुमने? हाँ, इधर आओ. खा रही हूँ, बोल ना. बघ, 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 चोरून चोरून खाते. बघा बघा, खाल्लं बघा, खाल्लं. हां, कटू ले क्या? कटू त्याला कटोरी देते. चला, कटोरी देते आणि तयारी चाललेली आहे जेवणाची. आता बनवते. डाळ ठेवलेली आहे. वरण आवडतं त्यांना, वरण बनवते. जाताना नॉनव्हेज वगैरे चांगलं नाही ना खाऊन जाण्यासाठी. नाहीतर नॉनव्हेज तुम्हाला माहीत आहे माझं फेवरेट आहे, पण आज काही गोड लागना झाले. बघा, सोनू पोचला तोपर्यंत. हे बघा.
नमस्ते सबको, गुड मॉर्निंग.
तर त्याचा चाललेला अभ्यास. तो हात शेकायला येतो हिटरवर. आणि आता डाळ ठेवली, सगळं करते हळूहळू. ठीक आहे, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय करतो.
बाय.
बाय करतो. बघा, बाय करतो है नाही. काळजी घ्या. ही मागाय.
थोड़ा दो.
कौन सा? थांब, उसको खिलाते हैं. कटू देऊ? चम्मच तिला. बघितलं का? तिच्या हातात वेगळं गिरा दे की दादूचं सगळ्याचं बघून बघून कॅच करते, आपण शिकवल तसं. तर काळजी घ्या, धन्यवाद. आणि तुम्हाला लवकरच सांगेन जावई बापू कुठं चाललेत आणि किती दिवसासाठी.